नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. मीरा भाईंदर शहरामध्ये आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानातर्फे या रक्तदान शिबिराचं संपूर्ण महिनाभर आयोजन करण्यात आलेलं आहे. आज त्याचा पहिला टप्पा पार पडतो आहे. गोडदेव गाव या ठिकाणी रक्तदान शिबिराला आम्ही भेट दिलेली आहे. पाहूया या ठिकाणी असलेल्या आयोजकांचं नेमकं म्हणणं काय आहे आणि सर्वच रक्तदात्यांना त्यांनी कशा प्रकारे आव्हान केलेलं आहे.
आज काल म्हणजे 10 तारखेपासूनच आपले जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थांच्या वतीने जवळजवळ महाराष्ट्र आणि इतर 7 राज्यामध्ये 850 कॅम्प हे सुरू झालेले आहेत आणि मीरा भाईंदरमधील हा पहिला आजचा कॅम्प या ठिकाणी संपन्न होत आहे आणि अतिशय उत्स्फूर्तपणे भाविक आणि इतर नागरिक यांचा या कॅम्पमध्ये सहभाग आहे आणि अतिशय सुंदररित्या हा कॅम्प सुरू आहे आणि सायंकाळपर्यंत तो चालणार आहे.
याच्यानंतर सुद्धा महिनाभर नियोजन आहे कॅम्पचं, ते कसं असणार आहे?
हो, टोटली आपल्या संपूर्ण महाराष्ट्र आणि इतर 7 राज्यामध्ये 850 कॅम्पचं नियोजन आहेच आणि ते प्रत्येक म्हणजे रविवार शनिवार वगैरे असे ठरलेले आहेत आणि याच्यामध्ये आपल्या मुंबईमध्ये जवळजवळ 50 कॅम्प आपण राबवत आहोत आणि त्याचपैकी मीरा भाईंदरमध्ये 6 कॅम्प होत आहेत. तर पुढच्या रविवारी 2 कॅम्प, एक पेणकरपाडामध्ये आहे, एक Rajiv Gandhi blood bank Mira road या ठिकाणी आहे, त्यानंतर सदानंद नगर रायगाव या ठिकाणी एक कॅम्प आहे, त्यानंतर 25 तारखेला परत 2 कॅम्प आहेत, घोडबंदर या ठिकाणी कॅम्प आहे, त्यानंतर भाईंदर पश्चिम या ठिकाणी सुद्धा कॅम्प आहे.
ब्लड इन नीड याचा अर्थ आहे गरज असताना रक्ताचा पुरवठा होणं, बरोबर. तर जेव्हा एखाद्या रुग्णाला जेव्हा रक्ताची जास्त नितांत गरज असते, अशा वेळेला आम्ही काय करतो, आमच्याकडे जे रजिस्टर केलेले, नोंदणी केलेले जे रक्तदाते आहेत, आम्ही त्यांना कॉल करतो आणि त्या ज्या इस्पितळात ज्या रक्ताची गरज असते त्याच्या जवळपास असणाऱ्या आमच्या दात्यांना आम्ही कॉल करून तिथे जाऊन त्यांना रक्तदान करायला सांगतो. याच्यामुळे एक फायदा तर असा होतो की त्या रुग्णाला फ्रेश रक्त मिळतं, हा एक फायदा आहे. तर अशा पद्धतीने आमच्याकडे बरेच दाते नोंदणीकृत आहेत आणि त्याचाही फायदा या म्हणजे संप्रदायातर्फे समाजाला होत असतो. तर मी हेच सांगेन की जर आता या कॅम्पमध्ये जर कोणाला रक्तदान करता आलं नसेल तर त्याने आमच्याकडे नोंदणी करावी. मग जेव्हा पण कुठे गरज असेल रक्ताची त्यावेळेला आम्ही त्यांना तिथे जाण्यास सांगू आणि त्यांच्याकडून रक्तदान होईल.
नक्कीच या मोहिमेमध्ये महाराष्ट्र शासनाचे जे आरोग्य विभाग आहेत याचा कसा सहभाग असतो?
आरोग्य विभागाचं सहभाग म्हणजे आता हल्लीच आमचे जे स्वामी आहेत त्यांच्याबरोबर आरोग्य विभागाची ही सभा मीटिंग झालेली आहे आणि त्याबद्दल जे डिटेल आहे ते आमचे विभाग प्रमुख कांबळी साहेब तुम्हाला सांगतील.
आपल्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या वतीने आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीनेच आता सध्या जे कॅम्प सुरू आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यामध्ये सुद्धा सुरू आहेत. त्याच्यामध्ये आरोग्य विभागातून अतिशय सुंदररित्या शासनाचं सहकार्य आम्हाला असतं आणि हे शासनाच्या वतीनेच म्हणजे शासनाच्या कळवून शासनाची परवानगी घेऊनच आपले SBTC जी संस्था आहे आपली महाराष्ट्र शासनाची, त्यांच्याकडून परवानगी घेतल्यानंतर त्यांनी दिलेल्या नियोजनाप्रमाणेच आपण आणि त्यांना आवश्यक असलेल्या रक्तानुसार आपण त्यांच्या मागणीनुसार कॅम्प आता राबवत आहोत. आणि त्याच्यामुळे शासनाचं आणि जे SBTC संस्था आहे महाराष्ट्र, त्यांचं खूप सहकार्य आम्हाला असतं आणि अशा प्रकारे दोन्ही संस्थांच्या वतीने किंवा शासनाच्या वतीने मिळून हे नियमित आमचे रक्तदानाचे कॅम्प हे सुरू आहेत.
खरं तर हे एक मोठं रक्तदान हे एक महान दान बोललं जातं जगामध्ये. त्याच्यातलं जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या वतीनं आज मीरा भाईंदरमध्ये घोडदेव ठिकाणी आज हे रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी आयोजित केलेलं आहे. खरं तर नरेंद्र महाराजांचं कार्य एक सामाजिक आपला धार्मिक क्षेत्रामध्ये फार मोठं आहे आणि त्याचबरोबर एक सामाजिक क्षेत्रातलं हे काम करत असताना एक वेगळा उपक्रम त्यांच्या माध्यमातून, संस्थानाच्या माध्यमातून होत आहे. त्याच्यासाठी आमच्याकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. खरोखर सामाजिक आणि धार्मिक याची मेळ इथे दिसून येते आहे. मीरा भाईंदरमध्ये अनेक लोकांनी म्हणजे संस्थेची जी जी संबंधित लोक आहेत व इतरही लोक आहेत, त्या लोकांनी या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्याच्याबद्दल माझ्याकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जगद्गुरू नरेंद्रजी महाराज यांचे नेहमीच इथे कार्यक्रम असतात आणि रक्तदान शिबिरही इथे प्रत्येक वेळेला घेतात. मलाही त्यामध्ये ते लोक सहभागी करतात, पण काय मी रक्तदान करू शकत नाही, पण जे करतात त्यांना मग माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.